हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. तर आता सकाळी सकाळी मस्त माझी देवपूजा झालेली आहे आणि आपल्या गार्डनमध्ये ना आज पा मोगऱ्याची फुलं आलेले आहेत, तुम्हाला दाखवते. आणि ते आपण आता मस्त सुगंधी फुलं देवाला वाहणार आहोत. चला मग तुम्हाला दाखवते. वाव, डबल येऊ हे पण.
दाखव.
अजून कडे आहे ना रे. मस्त असं सुगंधी फुल आपण देवाला व्हायचं आता. आणि इकडे पण तोडून घेते फुल. खूप छान आहे ना, मोगऱ्याचं फुल आलेलं आहे आज गार्डनमध्ये, मस्त. आणि देवघर कसं मस्त बोलायला करताय आपलं वाला छान आता. आणि अशी रोज आहे ना अशी घंटी वाजवायची <laughs> आणि मग देवपूजेला सुरुवात करायची. छान इकडे धूप लावलाय मस्त पा. चला मग आता सकाळचं सगळं काम आवरते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आता मस्त सकाळी सकाळी चहा वगैरे पिऊन झाला आहे आमचा. आणि काल आहे ना पावसाने आमच्याकडे हजेरी देऊन गेले आणि खूप वारा वादळ वगैरे होतं सगळं. आणि पहा तुम्ही इकडे आपल्या पोर्चची काय हालत झाली तुम्हाला दाखवते. हे पहा, सगळं असं आता हे क्लीन करावं लागेल मला. पहा तुम्ही, सगळं सगळं खराब झालं एकदम. आता आहे ना मस्त पोर्च आधी सगळं झाडून घेते आणि त्याच्यानंतर मग थोडंसं धुवून घेते व्यवस्थित. आणि रांगोळी वगैरे पण माझी काढायची राहिली तर ते सगळं आवरते आणि मग बोलते तुमच्याशी. चला.
तर आता सकाळी सकाळी आम्ही आलो आहे, म्हणजे इकडं सगळं आवरून झालं आहे सकाळचं चहा पाणी वगैरे, त्याच्यानंतर आम्ही फिरायला येतो आहे सध्या. पण आता तुम्ही बघताय ना ऊन येतं आहे, तर आम्हाला म्हणजे टाईम बदलावा लागणार आहे, आता थोडंसं लवकर जावं लागेल. आम्ही थोडं उशिरा येत होतो ना, तर थोडं आता लवकर ऊन पडायला लागतं, त्याच्यामुळे चेहऱ्यावर.
उद्यापासून शाळा पण बंद होतील मग.
हां, आता शाळांना पण सुट्टी लागून जाईल, त्याच्यामुळे मग डायरेक्ट लवकरच जाऊ आम्ही फिरायला. आणि रोज आम्ही अर्धा तास इकडं येतो वॉकिंग करण्यासाठी. तर आता झालं आहे फिरून, त्यानंतर घरी जाईल, मग यांच्या टिफिनची वगैरे तयारी करते आणि मग बोलते तुमच्याशी. चला मग. आणि इथलं वातावरण दाखवते पा तुम्हाला मी. आणि आज आहे ना इकडं पाऊस पडून गेला आहे ना, सकाळचं वातावरण दाखवते मी तुम्हाला एक थोडक्यात. हे पहा, सगळी माती वगैरे ओली आहे छान. आणि पहा इकडं सूर्य वर येतोय.
खूप जास्त वारा वादळ असल्यामुळे बाकीचे जे झाडं आहेत ना त्यांना पाणी लागत नाही पावसाचं, तर त्या पानांवर आहे ना झाडाच्या पत्त्यांवर खूप धूळ पण आली होती, त्याच्यामुळे ना छान झाडं मस्त असे टवटवीत धुवून टाकले म्हणजे नळीच्या फवाऱ्याने. आणि त्याच्यानंतर आता हा पोर्च वगैरे पण छान स्वच्छ क्लीन करणार आहोत. आधी फिरून आलो आम्ही आणि त्याच्यानंतर मग ह्या कामाला लागलो होतो, कारण मग जास्त ऊन होऊन जातं ना या दिवसाचं, त्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग मी लागली टिफिन बनवण्यासाठी.
मम्मी आज कोणती भाजी करते?
मसाल्याची भाजी करते बेटा, काळ्या मसाल्याची.
कशाची?
शेवगा शेंगा. इकडं कांदे भाजते, इकडं खोबरं भाजते, इथं शेंगा उकळायला टाकले आणि बाजरीची भाकरी करणार आहेत. खाशील ना बाजरीची भाकरी? खाशील?
हो.
हा.
खाईल.
तुझ्यासाठी भात करेन जाऊ. केशव तू?
काय केशव, पेपर कसा गेला?
मस्त गेला.
सुट्ट्या लागला मम्मा.
हो, आणलं होतं. आणि आजपासून मस्त सुट्ट्या लागल्या मग तुम्हाला आहे ना?
मग
3 महिने.
3 महिने सुट्टी. केशवाचे पेपर झाले आता.
40 दिवस, 40 दिवस आहे.
आजपासून मज्जा आहे मग. दिवसभर खेळत होता, छान झोपून राहिला दुपारी, है ना?
इथं पप्पा बसलेले.
हो.
मी सांगू का मी कशी कॅच पकडली होती?
ओ, एकच मिनिट, कुकरचं झाकण लावून घेऊ.
टीव्ही मध्ये काय काय आम्ही पण तशी पकडली.
गंध.
नाही, मी कॅच कशी पकडली होती दाखवू का?
हां.
तिथं.
तर आजच्या व्हिडिओमध्ये म्हटलं चला तुमच्यासोबत आहे ना साकळ्या म्हणजे पैंजण, काही जण साकळ्या म्हणतात, काही जण चाळ म्हणतात, काही जण पैंजण म्हणतात, अजून बरेचसे नावं असतात, काही जण चैन पण म्हणतात. तर त्यांची मला तुम्हाला डिझाईन शेअर करायची होती, कारण काही ताईंच्या ना कमेंट्स आलेल्या होत्या की ताई तू साकळ्यांची डिझाईन शेअर कर म्हणे, म्हणून म्हटलं चला आता तुम्हाला दाखवते. तर ह्या आहेत माझ्या साकळ्या आणि खूप जास्त रोज काही वापरत नाही मी त्यांना, डेली यूजला कुठं जाते येते काही कार्यक्रम असला ना त्यावेळेलाच मी फक्त त्यांचा म्हणजे वापर करत असते. इतर वेळेला ना बारीक अशा चैन मी केलेल्या आहेत डेली यूजसाठी वापरण्यासाठी. आणि ह्या पाय अशा आहेत ना त्याला म्हणजे आपण म्हणत नाही का त्या नट बोलटच्या आहेत त्या, त्याला काय म्हणतात दुसरं नाव मला काही माहीत नाही. काही जण तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा ह्या साकळ्यांना कोणत्या साकळ्या म्हणतात ते. तर अशा आहेत, काही साकळ्या अशा असतात की त्यांना हे असतो कडी असते, तर कडी नसताना याला असा नट आहे, नटच्या या साकळ्या आहेत. आणि ह्या ज्या साकळ्या आहेत ना त्या किती भारच्या आहे वगैरे ते काय मला सांगता येणार नाही, पण एक वर्ष झाला साधारण, 1 ते 1.5 वर्ष, म्हणजे मागच्या वर्षी माझ्या भावाचं जेव्हा लग्न होतं ना त्यावेळेला मी केल्या होत्या आणि त्यावेळेला ते मला वाटतं 13,500 ते 14,000ला पडल्या होत्या त्या. तर तुम्ही अंदाजा लावून घ्या आता त्या किती भारच्या असतील असं. आणि अशी महागडी वस्तू कसं परत परत होत नाही, आपण एवढ्या साकळ्या म्हणजे एवढ्या जाड साकळ्या पुन्हा पुन्हा करत नाही आणि त्याच्यामुळे मग मी रोज काही वापरत नाही त्या, मी कधी कधी फक्त काही फंक्शन असलं ना तर त्यावेळेलाच घालत असते. आणि साडीवरच मेन म्हणजे चांगल्या वाटतात त्या, ड्रेसवर वगैरे चांगल्या वाटत नाही. मग मी कसं कधी कधी ड्रेस पण घालत असते, मग त्याच्यामुळे मग मी डेली यूज काही करत नाही. तर कसा वाटला तुम्हाला साकळ्या आणि आजचा व्हिडिओ ते मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.